उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची जीवनशैली आणि त्यांची ओळख दर्शवणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा जपणारा तसेच निसर्गावर अतुल्य प्रेम, जलजंगल जमिनीवरील निष्ठा, मानवतेवरील प्रेमनिष्ठा, श्रद्धा हा उत्सव साजरा होतो. याच अनुषंगाने झारवड बुद्रुकचे माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील समाज मंदिरात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झारवड बुद्रुकचे माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या वतीने अन्नदानाचे देखील आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे आदिवासी दिनानिमित्त औचित्य साधून दापुरे गावच्या चेअरमॅनपदी पोपट वाळूशीद, व्हाईस चेअरमॅनपदी एकनाथ शेंडे यांची बिनविरोध निवड झाली. ही निवड माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आणि यावेळी चंदर लोभी, लक्ष्मण कांबळी, गोविंद पुंजारे, पुंडलिक बोराडे, मनोज बोराडे, विजय मोंढे, दिलीप अंबापुरे, नामदेव पवार, लक्ष्मण ढोले, शिवाजी दराणे, लक्ष्मण वारघडे, कृष्णा ठवळे हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी एकजुटीचे दर्शन घडवले. माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या वतीनं गावांसह नाशिक जिल्ह्यात विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. त्याच्या स्तुत्य उपक्रमांमुळे त्यांचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे.